कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यात सुरू असलेल्या संचारबंदीमुळे हनुमान जन्मोत्सव साध्या परंतु पारंपरिक उत्साहात साजरा करण्यात आला. संचारबंदीमुळे भाविकांनी मंदिरामध्ये जाण्याचे टाळले. अनेकांनी घरीच पूजा अर्चा करून जप केला. बुलढाणा जिल्ह्यातील नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या या हनुमानाच्या मूर्तीची देशातील तिसऱ्या क्रमांकाची मूर्ती म्हणून नोंद झालेली आहे. गेल्या 15 वर्षापासून 350 किलोचा हार हनुमान जयंतीला मूर्तीला अर्पण करण्याची प्रथा सुद्धा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळांपैकी एक नांदुरा येथील हनुमान यांची मूर्ती आहे. मात्र या ठिकाणीही भक्तांना प्रवेश नसल्याने भक्तांनी रस्त्यावरूनच हनुमानाचे दर्शन घेतले आहे. तत्पूर्वी संस्थानच्या वतीने कोविड-19च्या नियमांचे पूर्णपणे पालन करीत पूजा अर्चा, महाआरती करण्यात आली. तर जिल्ह्यातील अनेक भागात यंदा संचारबंदीमुळे भाविकांनी मंदिरात न जाता घरीच पूजा अर्चा आणि जप केला. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha News, नांदुरा.